प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमदार निवासस्थानासमोर होणार आंदोलन. धारूर प्रतिनिधी किंवा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बीड जिल्ह्यातील आमदार महोदय यांच्या निवासस्थानासमोर शेतकरी कर्जमाफीसाठी दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12.0 टेंबा आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे हनुमंत तोंडे, विष्णू चोले, अक्षय मस्के, मोरे लहू, जाधव भीमा यांनी निवेदनाद्वारे माहिती दिली आहे. अधिक माहिती अशी की महाराष्ट्र शासनाने निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदार महोदयांनी त्या त्या पक्षाची निवडणूक जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले होते. आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा विचार करता आसमानी संकटाने शेतकरी कर्जाच्या घाईमध्ये डुबलेला आहे. महाराष्ट्रात दिवसाला 7 शेतकरी आत्महत्या करीत असल्याचा अहवाल सांगतो आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड यांच्यानुसार शेतकरी आत्महत्या करीत असल्याचे सिद्ध झालेले आहे. अशी परिस्थिती असताना विधानसभेमध्ये निवडणुकीच्या काळात आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहोत अशी जनतेला साथ घालून निवडून आलेले आमदार महोदय कर्जमाफीच्या संदर्भात चकार शब्द बोलत नाही अथवा त्या पक्षाचे प्रमुख या संदर्भात भूमिका घेत नाही. महाराष्ट्र हा विचारवंत आणि लढवय्या व्यक्तीचा महाराष्ट्र आहे. एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल 11 ही शेतकऱ्याचा आसूड लिहिणारे, शेतकऱ्याच्या समस्येला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती तसेच ज्या संविधानाच्या बळावर आमदार महोदय लोकशाहीचे प्रश्न सोडविण्यासाठी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करीत आहे, तो हक्क देणारे त्या संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एप्रिल 14ला आहे. या महापुरुषांच्या विचारांचे स्मरण करून देण्यासाठी गळ्यामध्ये निळा दुपट्टा व हातात भगवा ध्वज व पेटती मशाल घेऊन शेतकऱ्यांच्या कर्जामाफीसाठी विधानसभेत आवाज उठवावा म्हणून आमदार महोदयांच्या निवासस्थानासमोर दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12.0 वाजता शेतकऱ्यांच्या समस्येचा उजेड सर्व आमदार महोदय.